नवरात्रीची तयारी चालू झाली आमची. साडी नेसवतोय आता देवीची. साडी घेऊन आलोय ठाण्यावरून. काल भरपूर पाऊस होता, तुम्ही तर बघितलं काय तर खूप पाऊस होता. पावसात आम्हाला काय खरेदी करायला झाली नाही. ते एवढी साडी घेतली आणि वेण्या बिण्या घेतल्या, ते पण वेण्या भिजल्या खूप, सगळं सामान भिजलं. टोपले घेतले, बाकीचं अर्ध सामान घेतलंच नाही. आणि हे दा दागिने घेतले, छोटा घेतला आणि एक मोठा घेतला मंगळसूत्र. आणि आता सजवतोय आम्ही. हा मुकुट सप्तशृंगी आईचा बनवलेला आहे, तुम्ही बघितलाच असेल, दाखवलेलं तुम्हाला मुलगा बनवता. आता इथं आम्ही सजवलं, आता इथं ठेवतोय. हे बघा आमची पण देवी बसली आहे आता. ही सप्तशृंगी आई आहे, कालिका माता आहे. आणि हा डोंगर बनवला आहे, अजून लाईट बीट टाकायची त्याच्यात, टाकली नाही.
हे कसं जाणार?
बघा आता बसवायचं अजून चालू आहे. तुमचं पण झालं असेल ना तयारी, तुमच्या इथं पण बसलं असेल ना घट.
तुझं पण करू ना माझ्यावर,
बघा कसं वाटलंय, डेकोरेशन वाटलंय सांगा.
माझ्यावरच करू ना.
अजून त्याच्यात लाइटिंग लावायची. आणि हा पुजारी बघा पूजा करतोय.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बोल
इथं याच्यात पाणी अजून टाकायचं आहे, बाकी सगळं बाकी आहे काम आहे.
बोलते. ओम सर्वमंगल मांगल्ये श्री नारायणी नमोस्तुते.
सप्तशृंगी आईचा मुकुट.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म.
अजून इथं पसारा उचलायचं आहे, बाकी आहे, सगळं काम बाकी आहे, सगळं आवरायचं आहे.
बोलत
चला मग आधी पूजा करून घेते, मग परत तुम्हाला दाखवते कसं सजावट केलं आहे. असंच आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. आणि लाईक पण जरा करत जावा आम्हाला, असंच सपोर्ट करत राहा. चला मग नंतर भेटूया, कंटिन्यू करा. जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे. हे
कौल दे.
इथं आता पूजा झाली आहे, आता आरती करायची आहे.
नाही झाली.
आरती चालू आता करायची आहे.
कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंत.
बघ.